करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या 3-4 दिवसांपासून पावसानं जोर धरला असून धरण क्षेत्रासह शिरोळ तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत जलद गतीने वाढ होते. सध्या पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली असून राधानगरी धरणातूनही स्वयंचलित 5 दरवाजांच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने शिरोळ तालुक्याला धोका वाढलाय. बुधवारपासून शिरोळ तालुक्यातील नदीकाठावर असणाऱ्या ग्रामस्थांसह जनावरांचं स्थलांतर सुरू असून आज गुरुवारी दिवसभरात संभाव्य परिस्थितीचा धोका ओळखून अनेक नागरिक सुरक्षित स्थळी स्थलांतरित होत आहेत. सध्या शिरोळ तालुक्यातील महत्त्वाचे रस्ते पुराच्या पाण्यामुळे ब्लॉक झाले आहेत. गुरुवारी दिवसभरात कुरुंदवाड नांदणी हा पूल तर दुधगंगा नदीवरील दानवाड एकसंबा हा मोठा पूल पाण्याखाली गेला आहे. तर टाकळेवाडी इचलकरंजी हा प्रमुख मार्ग पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. तालुक्यातील कुरुंदवाड शहरातील भैरववाडी, गोठणपूर भागातील अनेक नागरिक स्थलांतरित होत आहेत. तर आकिटवाड, टाकळी व राजापूर या गावातील नदीकाठावर असणारे ग्रामस्थ आपल्या जनावरांसमवेत सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. हेरवाड येथील अब्दुललाट मार्गालगत असणाऱ्या सुतार वस्तीत पुराचं पाणी शिरल्याने तेथील नागरिक व जनावरांचं स्थलांतर सुरक्षित ठिकाणी करण्यात आलंय. त्याचबरोबर वारणा नदी काठावर कवठेसार गावालाही पुराचा धोका बसला असून बहुतांशी नागरिक आपल्या जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतर झाल्याचं समजतंय. गुरुवारी दिवसभरात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी कुरुंदवाड, हेरवाड, बस्तवाड आदी प्रमुख गावांची माहिती घेतली. तसेच नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहून योग्य वेळी स्थलांतराचा निर्णय घ्यावा असं आवाहनही यावेळी त्यांनी केलंय.